आज आपण पालक पनीरची भाजी करणार आहोत. त्यासाठी इथं स्वच्छ पालक धुवून चिरून घेतलेला आहे बारीक बारीक चाकूच्या साहाय्याने. आणि इथं पनीरचे तुकडे घेतलेले आहेत 100 ग्रॅम. आणि कांदा, कोथिंबीर, लसूण घेतलेला आहे आणि एक मसाला घेतलेला आहे. अशा प्रकारे आजचं साहित्य आहे. कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर यात पनीर तळून घेऊ आपण. तेलात पनीर घातलेलं आहे पहा. एकसारखं हलवत थोडंसं सोनेरी कलर येईपर्यंत पनीर हलवायचं आहे, आपल्याला तळून घ्यायचं आहे. पनीर चांगलं तळलेलं आहे. आता हे काढून घेऊ.
इथं पनीर तळलेल्याच कढईत थोडे जिरे घेतलेले आहे. जिरे चांगले तडतडून घेऊया.
जिरे चांगले तडतडले आहेत. आता यात कांदा घालू,
जिरे चांगले तडतडले की त्यात कांदा घालू.
लसूण घालू.
सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊ.
कांदा चांगला लालसर भाजून घेऊ, घालून घेऊ पूर्णपणे.
कांदा भाजल्यानंतर यात पालक घालून घेऊ.
व्यवस्थित मिक्स करून घेऊ. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. पाणी चांगला आटायला पाहिजे.
मुळात पालकाच्या भाजीमध्ये मीठ असतं, त्यामुळे मीठ इथं बेतानच टाकायचं आहे टाकताना, आणि मीठ सगळ्यात शेवटी टाकायचं आहे. आता बऱ्यापैकी पालकातलं पाणी आटलेलं आहे. आता हा जो मसाला आहे हा त्यात घालून घेऊ, व्यवस्थित मिक्स करू मसाला आणि त्यात घालून घेऊ आणि परत मिक्स करून घेऊ. मसाला घातल्यामुळे याला वेगळाच वास सुटलेला आहे, खमंग छान वास सुटलेला आहे. आधी टेस्ट करायची आहे भाजी आपल्याला, मग त्यात तिखट मीठ अंदाजानुसार टाकायचं आहे, कारण मसाल्यात तिखट मीठ असतंच. तर टेस्ट करून घातलेलं आहे. आपल्याला यात तिखट थोडंसं घालायला लागणार आहे आणि मीठ पण घालायला लागणार आहे, म्हणून इथं 1 चमचा तिखट घालून घेऊ, चवीनुसार मीठ, आणि इथं साखर पण घालून घेऊ, थोडीशी साखर. आणि आता मिक्स करून घेऊ व्यवस्थित. आणि पुन्हा टेस्ट करून बघते मी. आता यात तळलेलं पनीर घालून घेऊ आणि जरासं पाणी आटवून घेऊया ती, म्हणजे आपली पनीर पालक पनीर तयार आहे. पुन्हा एकदा पालकची भाजी मस्त मिक्स करून घेतलेली आहे. आता इथं पालक पनीरची भाजी आपली तयार आहे. मी टेस्ट करून पण पाहिली आहे, एकदम छान झाली आहे, मस्तच झाली आहे. आता मी गॅस बंद करते. पाणी पण सगळं आटलेलं आहे आणि कडेने तेल सुटत आहे, बघू शकता तुम्ही.
अशा प्रकारे इथं तयार झालेली आहे आपली पालक पनीरची भाजी. मी इथं गॅस बंद केलेला आहे. आणि साईडचा डोअर आहे या. कप्पे आहेत पहा फ्रीजला. तू व्हेजिटेबल बास्केट 3 कप्पे आहेत असे. इथं हे फ्रीजला मॅन्युअल दिलेलं आहे त्यांनी. असा आहे आमचा फ्रीज.
बाहेरून असा दिसतो पहा आमचा फ्रीज. कलर पण छान आहे आणि वरची डिझाईन पण छान आहे. आता आतून उघडून दाखवते. आता असा आहे फ्रीज उघडल्यानंतर साईडला 2 कप्पे आहेत आणि इथं मध्ये पण 2 कप्पे आहेत. ह्याच्यावरती बर्फ साठवायचा दिलेला आहे ट्रे छोटासा. आता खालचा फ्रीज उघडून पाहू. इथं खाली पण 3 कप्पे आहेत काचेचे, पाहू शकताय तुम्ही. आणि खालच्या साईडला इथं
हे टेम्परेचर मीटर आहे पहा.
व्हेजिटेबल बास्केट आहे, त्यामध्ये भाज्या ठेवू शकतो आपण. आणि इथं कडेला अंडी, लिंबू वगैरे ठेवू शकतो. अशा प्रकारे दाराच्या साईडला 3 कप्पे आहेत टोटल. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा.